संपादकीय, 15 जानेवारी 2026. अधिकाराचा गैरवापर, कामचुकारपणा आणि जनतेचा रोष. सरकारी अधिकाऱ्यांचं उपद्व्यापांना देण्यात येणारी विनामूल्य मुभा का? सरकारी कार्यालयाच्या दारात रांगेत उभा राहून अधिकाऱ्यांचा उद्धट पैजा ऐकणाऱ्या, अर्जाच्या फाईलसाठी विनवणी करणाऱ्या आणि झालेल्या अन्यायाला तोंड देणाऱ्या प्रत्येक नागरिकाच्या मनात एकच आक्रोश असतो: या अधिकाराचा गैरवापर करणाऱ्या कामचुकार बाबूंना नोकरीतून काढून टाकावे. ही मागणी केवळ भावनेचा उद्रेक नसून एक सामाजिक प्रतिक्रिया आहे. ती एका विषाक्त आणि उदासीन प्रशासकीय संस्कृतीविरुद्धचा उठाव आहे. या मागणीच्या मागे फक्त क्रोध नाही, तर न्यायाची, गुणवत्तेची आणि कर्तव्यनिष्ठेची भाकड आहे. जेव्हा एखादा कर्मचारी अधिकाराचा गैरवापर करतो, तेव्हा तो केवळ कामाची उपेक्षा करत नाही, तर जनतेच्या विश्वासाचा अपमान करतो. रोजचे जीवन जगणाऱ्या सामान्य माणसाला त्याचे मूलभूत हक्क मिळावेत यासाठी हा कर्मचारी एक सेवादाता असण्याऐवजी अडथळा बनतो. शिक्षण, आरोग्य, न्याय, पासपोर्ट, रहदारी परवाना, प्रत्येक क्षेत्रात हा उदासीनपणा आणि गैरव्यवहार सामान्य माणसाच्या भवितव्याला कोंडमारे लावतो. त्यामुळे त्याच्या मनातली मागणी ही स्वार्थी नसून स्वयंप्रतिष्ठेची असते. दुर्दैवाने या अकार्यक्षम आणि भ्रष्ट अधिकाऱ्यांना राजकीय संरक्षणाचं कवच असते. त्यांच्यावर कारवाई करणे म्हणजे राजकीय नातेसंबंध, सत्तेचे समीकरण आणि व्यवस्थेचे खरे चेहरे उघडे पडण्यासारखे असते. त्यामुळे प्रशासन हे केवळ कागदोपत्री कारवाई करते, पण प्रत्यक्षात कोणीही निलंबित झालेले अधिकारी अधूनमधून पुन्हा पदस्थापित होतात. ही राजकीय इच्छाशक्तीची कमतरता सत्ताधाऱ्यांना जनतेपासून दूर नेत आहे. समाजात एक विकृत कल्पना रुजली आहे की सरकारी नोकरी हा एक लायसन्स आहे, त्यातून पगार, पेन्शन, सुविधा मिळवायच्या आणि काम टाळायचे. ही विचारसरणी बदलणे गरजेचे आहे. नोकरी ही एक विश्वासाची जबाबदारी आहे. ती पार पाडण्यात नापूर्णता दाखवल्यास ती नोकरी राहण्याचा अधिकारही संपुष्टात यायला हवा. सेवानिवृत्तीनंतरच्या सुविधा हे केवळ त्यांनाच मिळायला हवेत ज्यांनी आपल्या सेवाकाळात समाजासाठी काही केले. बाकीच्यांसाठी ती सन्मानाची निवृत्ती नसून कर्तव्यद्रोहाचे बक्षीस ठरते. कायदेशीर आणि प्रशासकीय सुधारणांची गरज. पारदर्शी आणि त्वरित कारवाईची यंत्रणा. गंभीर गैरव्यवहाराच्या प्रकरणी 90 दिवसांच्या आत चौकशी पूर्ण होणे आणि कायदेशीर निकाल लागू करणे. जनतेचा थेट अभिप्राय. प्रत्येक अधिकाऱ्याच्या कामगिरीचे आणि वर्तनाचे रेटिंग नागरिकांकडून डिजिटल पद्धतीने घेणे आणि ते पदोन्नतीशी जोडणे. संरक्षण कवच काढून टाकणे. राजकीय हस्तक्षेपाशिवाय स्वतंत्र आणि सक्षम समितीद्वारा कारवाई होणे. सुविधा रद्द करण्याचा कायदा. ज्यांनी गंभीर गुन्हे केले त्यांना केवळ नोकरीतूनच नव्हे, तर पेन्शन आणि इतर सरकारी सवलतींपासूनही वंचित ठेवण्याची तरतूद.
जनतेची ही मागणी केवळ शिक्षेची नव्हे, तर प्रशासनाची पुनर्प्रतिष्ठा आणि सामाजिक न्यायाची आहे. जोपर्यंत ही व्यवस्था बदलत नाही, तोपर्यंत सरकारी नोकर हा शब्द समाजाच्या मनात अविश्वास आणि तिरस्कार निर्माण करत राहील. वेळ आली आहे की प्रशासन हे सेवा केंद्र व्हावे, सत्ता केंद्र नाही आणि त्यासाठी जबाबदार नसलेल्या अधिकाऱ्यांना सेवेतून मुक्त करणे हे पहिले पाऊल ठरेल. अन्यथा हा रोष फक्त वाढत राहील आणि एक दिवस तो व्यवस्थेच्या मूलभूत पायालाच हादरवून सोडेल. The StandPoint, प्रामाणिक विश्लेषण, जनतेचा आवाज. Email thestandpoint.blog@gmail.com, Facebook @thestandpointofficial.